सर नमस्कार. खरं तर गेल्या अनेक वर्षाची परंपरा आपल्या महालक्ष्मी विद्यालयाची खंडेनवमीच्या शस्त्रपूजनाची आहे. कशा पद्धतीनं नियोजन असतं आणि एक गोष्ट मात्र जाणवली की पूर्वी ज्यावेळी आम्ही शाळेमध्ये होतो त्यावेळी जी गर्दी, जो माहोल आणि जे सगळं वातावरण होतं टेक्निकलचं, ते सध्या थोडंसं कुठेतरी कमी झालेलं पाहायला मिळते. नेमकं काय कारण आणि कशी सगळी तयारी?
थोडंसं काय झालं, आता विद्यार्थी संख्या पण कमी झालेली आहे आणि परंतु तरीसुद्धा आमच्याकडं अजून टेक्निकलचं वातावरण चांगलं आहे. 100च्या वर विद्यार्थी आहेत नववी दहावीला मिळून आणि ग्रामस्थांचं फार सहकार्य असतं. ग्रामस्थ प्रत्येक मिटिंगला, म्हणजे आमचे जिथे जिथं कार्यक्रम होतात टेक्निकलचे, आज शस्त्रपूजनाच्या कार्यक्रमाला जवळजवळ 40-50 लोक हजर होती आणि गावाचं सहकार्य असतं आणि शासनाचं आता आम्हाला काहीच मिळत नाही, परंतु गावाच्या सहकार्याने हे टेक्निकल अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. विद्यार्थीसुद्धा टेक्निकल विभागामध्ये पारंगत झालेले आहेत, चांगल्या प्रकारचे गुण पाडतात, चांगल्या ठिकाणी पॉलिटेक्निकसारख्या ठिकाणी, इंजिनिअरिंगसारख्या ठिकाणी किंवा ITIला त्यांना त्या माध्यमातून प्रवेश मिळतो.
खंडनवमीचं जे शस्त्रपूजन आहे, आपण अनेक वर्ष ते साजरं करतो. नेमकं काय शास्त्र त्याच्या पाठीमागे आहे आणि ते दसऱ्याच्या दिवशी केलं जातं, आपण सुट्टीमुळे आदल्या दिवशी घेतो, काय त्याच्या पाठीमागचं नेमकं?
ते पुराण काळापासून आपल्याला माहितीच आहे, राजे महाराजे ह्या विजयादशमीच्या मुहूर्तावरती आपल्या स्वाऱ्यांना सुरुवात करत असते आणि आत्ताच्या काळामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर सर्वच आपण जे आहोत तो आपण सर्व संकल्प करत असतो किंवा कोणत्या योजना आखत असतो आणि हे त्याला पारंपरिक थोडासा आधार असल्यामुळं आणि उद्या विजयादशमीची सुट्टी असल्यामुळं कंपन्यांना सुट्ट्या असतात आणि त्यामुळं मग तो कार्यक्रम आदल्या दिवशी म्हणजे खंडेनवमीला साजरा केला जातो.
धन्यवाद.